पुणे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार शुक्रवार दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिरूर तालुक्यातील एकोणनव्वद ग्रामपंचायतींच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. या सोडती इयत्ता सहावीमध्ये शिकणाऱ्या कुमारी समीक्षा राहुल गिरमकर या लहान विद्यार्थिनीच्या हस्ते काढण्यात आल्या. तर यापूर्वीच तालुक्यातील सात ग्रामपंचायतींच्या आरक्षण सोडती जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या होत्या, त्या तशाच कायम राहिल्यात. अशा प्रकारे एकूण शहाण्णव ग्रामपंचायतीच्या सोडती जाहीर करण्यात आल्यात. यावेळी निवासी नायब तहसीलदार स्नेहा गिरी गोसावी, महसूल नायब तहसीलदार प्रकाश मुसळे, पंचायत समितीचे ग्रामविस्तार अधिकारी राम राठोड, महसूल सहाय्यक अतुल वाडेकर, अव्वल कारकून भानुदास येडे, महसूल सहाय्यक एस एल धस, महसूल सहाय्यक मयूर खोमने आदी कर्मचारी उपस्थित होते. याच आरक्षण सोडतीचा प्रत्यक्ष आढावा घेत याबाबत तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांची प्रतिक्रिया घेतली आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
हा सर, काय सांगाल आरक्षण सोडत?
आज या ठिकाणी शिरूर तालुक्याचे सरपंच पदाचे सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठीचे आरक्षण सोडत या ठिकाणी पार पडलेले आहे. याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांचे आठ सात दोन हजार रोजी आठ सात दोन हजार पंचवीस रोजी निर्देश प्राप्त झाल्यानुसार आपण या ठिकाणी सरपंच पदासाठी आज फेर आरक्षण या ठिकाणी काढलेलं आहे. शिरूर तालुक्यातील एकूण शहाण्णव ग्रामपंचायतींपैकी सात ग्रामपंचायतींचे माननीय जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण निश्चित झाले होते. त्या सात ग्रामपंचायती वगळून एकोणनव्वद ग्रामपंचायती यांचं आरक्षण या ठिकाणी काढून आज आपण जिल्हा तालुक्याचं एकूण शहाण्णव ग्रामपंचायतींचं जे आरक्षण आहे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी निश्चित केलेलं आहे. त्या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी एकूण आठ जागा, त्याच्यामध्ये चार जागा हे अनुसूचित जाती महिला या प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण तीन जागा, तीन जागांपैकी दोन जागा या अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण आपल्याला सव्वीस जागा निश्चित करावायच्या होत्या, त्याच्यामध्ये तेरा जागा ह्या महिलांसाठी निश्चित करावायच्या होत्या, त्या आपण निश्चित केलेल्या आहेत आणि तेरा जागा ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्ग सर्वसाधारण यासाठी निश्चित केलेल्या आहेत. त्याच्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण एकोणसाठ जागा त्या ठिकाणी शिल्लक होत्या, त्याच्यामध्ये आपण सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी तीस जागा आपण निश्चित केलेल्या आहेत. असं एकंदरीत आपण शहाण्णव ग्रामपंचायतींचं जे आरक्षण आहे दोन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी निश्चित केलेलं आहे. त्याच्यामध्ये सात ग्रामपंचायती ह्या यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी निश्चित झाल्या होत्या. शिल्लक एकोणतीस एकोणनव्वद ग्रामपंचायतींचं आज आपण या ठिकाणी आरक्षण निश्चित केलेलं आहे. आजच्या आरक्षणासाठी आपण या ठिकाणी जवळपास शिरूर तालुक्यातील सर्व गावांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते, पत्रकार मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. आजची जी सरपंच पदासाठीची जी आरक्षण सोडत आहे ती सर्वांच्या समक्ष शांततेत या ठिकाणी पार पडलेली आहे. धन्यवाद.